जय श्रीराम मित्रांनो, welcome back to new vlog. तर आजचा आपला वीकली Challenge जे आपण धरलो होतं ते वीकली चॅलेंजचा आजचा लास्ट दिवस आहे. तर आजच्या लास्टला व्लॉगिंगच्या लास्टला मी पूर्ण दिवस म्हणजे जे सहा दिवसाचं होतं आपलं Challenge, ते सहा दिवसाचं Challenge मध्ये आपण किती ट्रिप टोटल मारलो ओला उबेरचे सगळं मिळून तुम्हाला सांगणार आहे. फक्त अमाऊंट हे म्हणजे धंदा हे अमाऊंट मध्ये नाही सांगणार आहे, दुसरा हिंट देईल तुम्ही त्यावरनं ओळखून घ्या, कारण अमाऊंट सांगणं हे चुकीचं आहे आपल्याला, त्या मलाही नाही पटत, बाकीचं आपल्या रिक्षा भावांना त्यांनाही पटत नाही. त्यामुळं आपण अमाऊंट हे एक हिंट देणार आहे, काहीतरी असे गेज तुम्ही करू शकता, मी एक वस्तू वगैरे असं काहीतरी सांगेल, त्यावरून तुम्ही गेज करून घ्या त्या, ठीक आहे. तर चला तर मित्रांनो आज सुरू करायचं आपल्याला मस्त आज पण नॉनस्टॉप. आणि आज शनिवार आहे, शनिवार असल्यामुळं निवांत जाणार आहे मी. रेडी तर झालेला आहे. आज नाश्त्याला असणारा काहीतरी स्पेशल आहे माझं आवडतं. आज आमच्या क्रियांशला सुट्टी आहे, स्कूलला सुट्टी आहे ना क्रियांश तुझं? आणि काल काल आमचं मी जॉबला जाणार ना, हा तर मग तू काय करणार? तर क्रियांचा काल चिल्ड्रन्स डे होतं, काल सेलिब्रेट चांगली झाली, त्याच्यात तो खा छान डान्स केला. तो क्रियांश तो स्कूल मध्ये कसा डान्स केला दाखव मला इथं. बम बोले हा कर, कसं दाखव मला, काय काय शिकवलंय? बम बम बोले मस्ती में डोले, <laughs> कसं कसं दाखव ना, दाखव ना मला आपण ब्लॉग मध्ये. हा अजून कसं कसं मछली कशी करते मछली, आले वा वा <laughs> तर हा तर चला माझं आवडतं सांगतो अजून एक. माझं ब्रेकफास्ट जेव्हा मी अं, सातवी आठवीला होतो, आठवी नववी दहावी जे त्या टायमाला आम्हाला सोलापूरमध्ये असं बनत नाही आपल्या घरात, पण तसं ट्राय केलीच माझ्या बायकोनं. काय ट्राय केली सांग? कढी आणि पोहे. त्यावेळेला म्हणतात की नागपूरचा हा फेमस आहे कढी पोहे, पण आम्ही लहानपणीच खाल्लो आमच्या सोलापूरला. दाखवतो तुम्हाला, हे आहे कढी आणि हे कढी पोहे ठेवलेत. खोबरा टाकले, वा वा. लय स्वस्त व्हिडिओ असताना, व्लॉग वगैरे चालू असताना लय स्वस्त आहे. तर चला तर मित्रांनो, हे होतं आपलं नाश्ता. आता नाश्ता करून घेतो आणि बॅटरी आता तू पण करणार नाश्ता? तू काय नाश्ता करणार? कढी पोहे, खीर, खीर खाणार तुझ्या तू? हा खावा. तर चला, हा हा आता बॅटरी खूप कमी आहे, चार्जिंग लावलेलं नाही या मोबाईलला, तर आता चार्जिंग लावतो आणि जो नाश्ता होतो तर चार्जिंग होताना आपण निघूयात धंद्याला आज. ठीक आहे.
नाही का? मित्रांनो, एका छोट्या मोरानं काल मगरपट्ट्यामध्ये ना आपल्या गाडीला ठोकलंय. आता मी ह्याला थोडंसं असं ओढून बाहेर काढलं, अजून निघतंय की नाही. आणि बघा, हे सगळं घासून घेतलंय, सगळं इकडे सगळं घासलेलं आहे इथपर्यंत असं सगळं. त्याकडनं भरपाई वगैरे बघा इथं पण आहे, इथं अजून घासलंय, हे घासलंय, इथं घासलंय, इथं मार बसलाय, डेंट झालंय, हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. लय डेंजर. आपण भरपाई घेतली त्याकडनं. फक्त छोटा होता, फक्त पंधरा वर्षाचा होता तो, त्याच्या हातात कार दिली होती. आणि त्याच्या घर फोर व्हीलर होती, फोर व्हीलर होती.
फोर व्हीलर होती. मला वाटलं टू व्हीलर आहे. हा, बापरे.
फक्त पंधरा वर्षाचा होता. त्यांच्या घरच्या आई वडिलाला दोघालाही माहित नाही तो गाडी घेऊन आलेला.
हम्म.
एवढं सगळं झालं विषय. तो लहान होता म्हणून सोडून दिलं.
हम्म.
म्हणलं जाऊ दे, त्याला पकडलं, तो घाबरला होता खूप. म्हणलं जाऊ दे, छोटा आहे, त्याला ना समज आहे म्हटलं. पकडलोय फक्त. त्याच्या पप्पांना त्यांना सगळ्याला फोन लावलं, मग ते पप्पा ते चांगले निघाले. फक्त आपलं जे काय नुकसान भरपाई आहे ते देऊन टाकले आणि आपण त्यांना पण सोडून दिलो ना, केस वगैरे काय केलं नाही.
चांगली गाडी भरपूर आहे, ते देऊन टाकलं.
त्याचे पप्पा ते त्याला थोडंसं ओरडले आणि खूपच चिडले होते त्यांचे पप्पा ते.
दौडले, खूपच चिडली होती त्यांचे पप्पा.
मग जाऊ दे म्हणलं, मग मी मग आपलं आपल्या आपली भरपाई दिल्या म्हणलं तर विषय संपला.
मग जाऊ दे, आपले आपले भरपूर संपलं.
हा चला.
चला.
तर मित्रांनो, आपल्याला आता पहिलं भाडं पडलेलं आहे आपल्या वीकडेचं लास्ट दिवसाचं शनिवारी. तर रविवार पेठाचं भाडं पडलेलं आहे, बघू शकता. उभारलं, टायमिंग चालू झालेला आहे. इथंच बाजूला येते साईडला येईल ते आता मॅडम दीपक म्हणून आहेत, मॅडम नाही ते, सॉरी, दीपक म्हणून आपण कोण पण येऊ शकता, असं काय नाही आहे. आजचा पहिला ट्रिप तर सुरू झालेला, आजचा दिवस कसं जाणार आहे ते बघू आपण. ठीक आहे, चला. तर मित्रांनो, इथे येऊन बसलो पहिलीच ट्रिप देऊन, आपला लास्ट दिवसाचा आहे ना, पहिल्याच ट्रिप देऊन आता बसलो इथं मनपाचा मेट्रो स्टेशनच्या इथं. तर लय उशीर झाला, वाजत नाही शनिवार असल्या कारणानं. थोडस एक वाजलं होतं औंचा, तर ते बसलं नाही हा. कारण आता खूप रिक्षा उभारले तिथं, तुम्हाला बघू शकता, इकडं मागे पण बघू शकता तिथे रिक्षा आहेत. लय लाईनशीर उभारले तिथं, समोर आहेत, तिकडे शेत आहेत, सगळीकडे उभारलेले आहे ते. तर शांत बसलोय, जे भेटेल ते उचलून घेऊन जाणार आहे आता इथून. पण आता काय वाजतच नाही या. ठीक आहे, तर हो वाजू लागलं आता परत पेटेतलं, पण आपल्याला पेटेत जायचं नाही, बाहेर जायचं आहे, त्यामुळे मी ते उचलत नाही आहे पेटेतलं. पेटेतलं एरिया असं आहे सध्या तर, तो म्हणते आपण ते घेत नाही आहे. ठीक आहे, चला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आपलं पूर्ण अख्खा दिवसाचा. आणि लास्टला खूप इंटरेस्टिंग आहे, पूर्ण कॅल्क्युलेशन करून आपण पूर्ण डिटेल्स मध्ये सांगणार आपण. पण आधी आजचं तरी पूर्ण होऊ दे, पूर्ण दिवस झाल्यावर तर बघू आणि कसं काय काय ट्रिप वाजणार आहेत, आज आपला लास्ट दिवस कसं जाणार आहे ते तर सांगत राहणारच. आणि तोवर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब पण करत राहा, मला मला सपोर्ट भेटेल. परत यानंतर काहीतरी काय Challenge करायचा परत प्रयत्न करतो. आणि तुम्हाला काही वाटत असेल की अजून काय Challenge मी एक्सेप्ट करायला पाहिजे, तुम्ही ते कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंटच्या हिशोबाने मी कुठलं तरी एक परत Challenge एक्सेप्ट करेल, जे मलाही आवडेल आणि तुम्हाला पण आवडेल तसं काहीतरी. ठीक आहे, बसलो निवांत आता. चला, पुण्यात गारठा पण खूप पडलेला आता, सकाळ सकाळी गाडी पण काढायचं लय अवघड झालेलं आहे. बावधानमध्ये आहे, बावधानमध्ये तिथं तासभर गेलं मनपाजवळ, तर तिथून पाषाण भेटलं, पाषाणवरून परत बावधान भेटलं लगेचच. मग बावधानला आलं, भूक लागली होती, वाजले होते तीन, त्यामुळं जेवण करून घेतलं आधी. आज टिफिन नव्हता म्हणून आपलं हॉटेल आहे इथं बाजूला, इथं बाजूला एक हॉटेल आहे, हॉटेल आहे मागं, तिथं जेवण करून तिथं युटर्न मारून इथं बसलोय. एक बसली होती कोथरूडची, पण पिकअप जायला होता आम्हाला काहीतरी दोन पॉईंट तीन एवढं, मला कॅन्सल केलं, एवढं लांब कोण जाणार. मग दुसरी काय अजून वाजली नाही, बसलो वाजत गाजत. तर आज लास्ट दिवस असून सुद्धा आज खूप बोर चाललंय. आत्ताच फक्त एक दोन तीन तीन ट्रिपा मारलोय मी फक्त, आता परत तीनच ट्रिपा झाल्या, ती खूपच शांत आहे. आता चार वाजू लागले, ती चार पासून मला वाटतं आता इथून ट्रिप चालू होईल पटापट पटापट पडायला. लोक आता बाहेर पडतात, ज्याला सॅटर्डे संडे सुट्टी असतो, तर त्याच्यावर चाललंय. बघू आता इथून आपल्याला चांगलं काय भेटत असेल तर ठीक आहे. चला तर मित्रांनो, जस्ट आत्ता आलोय, आज काय धंदा नव्हता एवढा. तर आजचं ट्रिप आणि आत्ता पूर्ण आठवडाभरात आपलं चॅलेंजिंग केलेलं ट्रिप हे सगळं तुम्हाला आता वरती जातो, फ्रेश होतो, सगळं कॅल्क्युलेट करतो, मग तुम्हाला सांगतो. ठीक आहे.
A few moments later.
तर मित्रांनो आत्ता जस्ट फ्रेश झालो पूर्णपणे. तर आता बघितलं तर पूर्ण अख्खे वीक म्हणजे सहा दिवसाचा सगळं स्क्रोल बघून बघून तर आपले व्हिडिओ खूप मोठं होईल, ब्लॉग खूप मोठं होईल. तर मी एक काय करालो की सगळं मो पेजवर घेतो, ओलाचे आणि उबेरचे किती सगळ्या दिवसाचे किती किती झालेत ते सगळं लिहून घेतो, मग तुम्हाला वाचून कॅल्क्युलेट करून टोटल सांगतो मी तुम्हाला. ठीक आहे, तर घेतो हो का मग. आमचं काय चाललं क्रियांचं काय आहे ते बलून, बलून काय करायचं, खेळायचं नाही, खेळायचं, खेळायचं नाही.
बोलून चिरायचं चिरायचं.
<laughs> तर मित्रांनो, आत्ता कॅल्क्यु कॅल्क्युलेशन केलं ओलाचे. ओलाचे कसे ट्रिप आहेत सांगतो मी तुम्हाला. ह्याचा फोटो मी साईडला लावतो, हे पूर्ण असं साईडला घेतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेलच. अं, बघताना असे होते की ओलाचे अं, सहा पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी सहा, तिसऱ्या दिवशी सात, चौथ्या दिवशी दोन आणि पाचव्या दिवशी सहा आणि आज चार. आणि उबेरचे असे होते, पहिल्या दिवशी पाच, अं, दुसऱ्या दिवशी पण पाच, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी पाच, चौ पाचव्या दिवशी चार आणि आज एकच मारलोय. असं टोटल मिळून ओलाचे एकतीस, उबेरचे तेवीस, असे टोटल चोपन्न ट्रिप्स आपले पूर्ण हे वीक चॅलेंजमध्ये झालेले आहेत. हे तुम्ही बघू शकता. तरी मी इथं साईडला लावतो, इथं साईडला बघून घ्या तुम्ही. तर अशा प्रकारचे ट्रिप झालेले आहेत. तर आता ह्या ट्रिपच्या हिशोबानं बघायला गेलं तर तुम्हाला धंद्याचा अमाऊंट तर मी सांगत नाही, तुम्हाला दिलेला शब्द आहे. तर असा हिंट देणार आहे की माझ्या गाडीचा हप्ता एक हप्ता आणि अर्धा हप्ता समजून घ्या. आता हप्ता किती ते विचारू नका, ठीक आहे. तर हप्ता अंदाज तर तुम्ही लावू शकता किती हप्ता असतो आपल्या ऑटोला, रिक्षाला आपल्या. तर त्या हिशोबाने माझा पूर्ण महिन्याचा हप्ता आणि त्या दीड हप्ता निघाला, म्हणजे एक महिन्याचा हप्ता आणि पुढच्या महिन्याचा अर्धा हप्ता, असे या पद्धतीचा आपला पूर्ण वीक चॅलेंजमध्ये झालेला आहे. तर तरी माझ्या मनासारखं तेवढं नाही झालेलं आहे, कारण आपले टार्गेट झालेले नाही ते रोज डेलीच्या डेली डेलीच्या डेली. माझं डेलीचं टार्गेट झालं असतं तर खूप छान झालं असतं आपला. तर ठीक आहे, झालं ते झालं, पण Challenge कंप्लीट केलं हे महत्वाचं आहे, एकही सुट्टी न घेता पूर्ण वीकमध्ये. ठीक आहे, तर चला लवकरच भेटूयात आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असं होतं आपलं वीकली चॅलेंजचं ब्लॉग. आणि आता पुढचा काहीतरी काहीतरी बघूयात, डोक्यात घेऊयात. तुमच्याकडनं काय सजेस्ट असेल तर तुम्ही मला सजेशन करा, सजेस्ट करा की पुढचं Challenge मी कुठलं घेऊ, तर मी ते प्रयत्न करतो त्या Challenge घ्यायचं आणि कुठलं तरी एक चॉईस करतो आणि ते Challenge कंप्लीट करायचं. परत Vlog चालू होणार आपले. तर बघू कसं होतंय काय. उद्या तर संडे, सुट्टी घेणार आहे निवांत. आणि आपलं लुक थोडं चेंज करून घेतो, केस खूप वाढलेत, केस कमी करून घेतो, डाय करून घेतो, दाढी शेप करतो, सगळं व्यवस्थित करून थोडंसं हलकं करून घेतो. थंडी आलेलं आहे, व्यवस्थित आता व्यवस्थित बा उद्याचं सगळं क्लिअर करून व्यवस्थित आपलं परत मंडेपासून आपलं हाय ते रुटीन चालू करायचं आहे. ठीक आहे, तर भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद. हो ग मा, हा मग लाव ना टीव्ही.
मला टीव्ही बघायचं. त्याची वायर नाहीये.
बरं लावतो, चल मी येतो. तर चला आता जेवण ते करून ते असं आमचं असं असतं वडावडी आम्हाला. ठीक आहे, तर तो तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. ठीक आहे, ओके, चला बाय.